आता चाललोय शोरूमला, दोन मिनिटं जरा छान आवरून तर द्यायचं बायकोला. हा,
अरे आवराला आवराला काय तुला काल सांगितलंय की मी तुझं काय डोकं फिरले का काय? तुला अक्कलचा भाग नाही काय?
मला यांनी अजिबात आवरून दिलेलं नाही.
हा.
मला काय यांनी अजिबात आवरून दिलेलं नाही. आता शोरूमला चाललोय मस्त.
तुला काल संध्याकाळी सांगितलंय मी, शोरूम मध्ये आज कि- दोन किलो खिचडी भिजत घातल्या, दोन का अडीच किलो, सगळ्या बायकांना आणि सगळ्या पोरांना खिचडी करायची आज एकादश आहे म्हणून.
हा
पप्पांनी केळी आणून ठेवल्या.
बरोबर आहे.
तुला काल सांगितलं सगळं. ब- रात्री शाबू तुला विचारून किती किलो आणायचं विचारून ते शाबू आणून भिजवून ठेवल्यात. आणि काय तुला सांगायला पाहिजे?
आपण घरात काय एक काम असतं का सांगा बघू.
अरे आता मी सकाळी दोन व्हॉलीबॉलच्या मॅच खेळून आलो.
बास तेवढंच केलंय तुम्ही. घरात सगळं काम पडलेली असतात, सगळी काम.
कुचकी लागायला कोण आठवण काढायला कोणास ठाऊक ती
हम्म बर तुम्ही मला बर तुम्ही मला काय आवरून दिलं नाही हा, हे मात्र खरं.
कविता. थांब बाई.
हा
आवरून दिलं नाही, आवरून दिलं म्हणजे बायकांनी आवरायचं काय असं?
किती गडबडीत आलासा आलासा पटकन म्हटलासा फोन.
अरे मी तोंडाला पावडर बिन लावता बाहेर पडलोय घरातनं. कधी बघितलंय का? कधी मी विचार केलोय का? हा लोक अरे
बायकांचं तुम्हाला काय माहिती, साडी नीट नेसली पण नाही मी आहो.
मस्त छान दिसायला लागले. आईसाहेब मधली आहे काय साडी?
होय
हम्म रोज का लागायला बाई ती का आठवण काढत असेल?
गप्प बसायचं काय? हा
पण तुला खरं सांग कल्याणी, म्हणजे तुला असं नाही वाटत आपला नवरा किती हँडसम आहे?
हा काय नाही वाटत. दाढी पिकल्या त्याचं बघा काहीतरी. किती वेळा सांगितलंय व्यवस्थित जरा दिसा, जरा स्लिम ट्रिम व्हा. मला बाई नवरा बारका बारकुळाच पाहिजे.
माणसानं दिसण्यापेक्षा माणसानं दिसण्यापेक्षा मनानं स्वच्छ, सुंदर, निर्मळ आणि भावनिक असणं जास्त महत्वाचं.
हा ते मात्र बरोबर आहे थोडा
ह्यातला कुठला गुण माझ्याकडे नाही सांग.
आहे की हे सगळे गुण आहेत.
मग तुम्हाला सगळ्या तुम्हाला सगळ्या बायकांनी मी असं पटवणार आहे काय? अं, म्हणजे मी असं समजावून असं समजावून सांगणार आहे का?
काय
प्रत्येकाला हे सांगायला लागतंय माझं रूप बघू नका म्हणून, असं नाही.
प्रत्येकीला म्हणजे?
म्हणजे प्रत्येक जण म्हणते ना, दादा तुम्ही जरासं काळं पडलाय, तब्येत वाढल्या.
हा दादा म्हणतात ना मग झालं मग
काय माहिती मामाचा मुलगा, आत्तीचा मुलगा म्हणून मला बघत असतील ते.
बोलला सा.
त्यांचं ग
हम्म
काय सांगायचं तुला कल्याणी, लय त्रास आहे मला.
हम्म हम्म
तुला काय सांगण्याजोगं आहे का?
पोरं कुठं आहेत?
तुला माहिती आल्यात ना दुकानकडं?
<laughs> पुढं आली ती. हो पुढं आली.
मग
बरं चला हे घ्या. आणि आता आम्ही चाललोय शोरूम मध्ये आलोय आम्ही, आता जस्ट पोहोचलो. आणि हा येतोय पाऊस जोरदार.
बघितलं का सगळं ब्रँडिंग केलंय नवीन.
होय
अ, हे बोर्ड नवीन लावली, हे हे नवीन केलं सगळं.
वाव मस्त. बर छान छान मस्त.
त्याच्यानंतर ही अक्षरांच्या सगळ्या लाईटा बंद पडलेल्या काढून सगळ्या लाईटा चालू करून आता वरती कव्हर लावायचं राहिले.
ओके मस्तच.
तिकडचं आहे, तिकडचं आहे, सगळं बघ.
वाव. आणि आता आम्ही आलोय फ्रंट कॅमेरा करून, म्हणजे तिकडचा बॅक कॅमेरा सॉरी. हे धरा तुम्ही धरा की.